नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, डबल ओ अकॅडमी या ई लर्निंग प्लॅटफॉर्म मध्ये आपलं सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण एक तुमच्यासाठी एक यशाची माहिती घेऊन आलेलो आहे, यशाची ती एक टीप घेऊन आलेलो आहे ज्याच्यामुळे तुम्हाला N M M S exam मध्ये म्हणजेच ते जे साठ हजार आहेत पाच वर्षांचे किंवा एक हजार आहे प्रत्येक महिन्याचे, हे तुमच्यापासून कुठे दुरावले जाणार नाही. यासाठी तुम्हाला काय करायचं आहे सोपात सोपं ते आपण या व्हिडिओमध्ये बघूया. तर पूर्ण व्हिडिओ बघा आणि व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळणार. आणि बेल आयकॉनला प्रेस करा म्हणजे तुम्हाला या व्हिडिओचा नोटिफिकेशन सुद्धा येणार. <clears throat> आपल्याकडे याच N M M S exam साठी बॅचेस सुरू होत आहेत. तर बॅचेस कशासाठी सुरू होत आहेत, तर तुम्हाला ते गायडन्स मिळो. आज मी तुम्हाला एक जस्ट टिप सांगत आहे की असं करा तसं करा, पण तुम्हाला जो अभ्यास करायचा ऍक्च्युली की तुम्हाला सायन्स आहे सब्जेक्ट, त्यामध्ये सोशल सायन्स आहे, मॅथ्स आहे, मेंटल अबिलिटी, इंग्लिश, हिंदी सगळे प्रकारचे टॉपिक्स आहेत, राईट. तर या सगळ्या टॉपिक्स मध्ये तुम्ही कसा अभ्यास कराल, तुम्हाला एखादा टॉपिक हार्ड गेला, तुम्हाला क्वेश्चन्स नाही सॉल्व्ह करता आले, काय कराल तिथे मग एक मार्गदर्शक म्हणून एक टीचरची गरज पडते की जो क्वेश्चन सॉल्व्ह करायला किंवा समजायला तुम्हाला दहा मिनिट लागणार होतं, तिथेच कुठेतरी तुम्हाला एक मिनिट मध्ये ते समजावून तुम्ही मोकळे होऊन जाल. त्या उरलेल्या नऊ मिनिटांमध्ये तुम्ही त्या, त्याच्यावरचे सेम नऊ प्रश्न एक्स्ट्रा करू शकता. तर हा प्रॉफिट असते एक मार्गदर्शक तुमच्या सोबत असल्याचा. त्याच्याचमुळे आपण या बॅच मध्ये काय घेऊन येत आहे, जुन्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण घेऊन येत आहे. म्हणजे काय, तर पी वाय क्यू अनालिसिस, म्हणजे मागच्या वर्षात जेवढे पण एक्झाम झाले N M M S चे, त्यामध्ये कोणत्या प्रकारचे क्वेश्चन आले, ते कसे होते, ते कुठून आले होते आणि आता या वर्षी कसे येऊ शकणार, या सगळ्यांचा आढावा आपल्याला पी वाय क्यू मुळे मिळतो. सर्व विषयांचं रेकॉर्डेड लेक्चर तुम्हाला अवेलेबल राहणार आहे. टेस्ट सिरीज आणि ई बुक नोट सुद्धा तुम्हाला मोफतच अवेलेबल होणार आहे. टेस्ट सिरीज कशासाठी, तर जितकी जास्त प्रॅक्टिस कराल क्वेश्चन्सची, सिलेबस झाला, सगळं झालं, पण तुम्ही जर टेस्ट सिरीजच नाही दिली तर मग तुम्हाला पेपर पॅटर्न पण माहिती नाही होणार. आणि पेपर पॅटर्न जरी माहिती असेल पण तितक्या वेळामध्ये, जसं की नाईन्टी मिनिट्स मध्ये पहिला पेपर द्यावा लागते तुम्हाला, दुसऱ्या नाईन्टी मिनिट्स मध्ये दुसरा, तर हे सगळं तुम्हाला तो टाइम मॅनेजमेंट आणि क्वेश्चन हँडलिंग ते सगळं तुम्हाला टेस्ट सिरीजच शिकवू शकते. आणि तुम्हाला जर लाईव्ह लेक्चर बघायचं पॉसिबल नाही झालं तर तुम्हाला रेकॉर्डेड लेक्चर बघण्याची सुविधा सुद्धा उपलब्ध करून देत आहोत आम्ही. तुम्ही तो लेक्चर डाउनलोड करू शकता आणि अनलिमिटेड टाइम बघू शकता. ठीक आहे, तर तुम्हाला काय करायचं आहे, दिल्या गेलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा आहे. Eight zero one zero four five double seven six zero या नंबरवर काय करायचं आहे, तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि आपली बॅच जॉईन करून घ्यायची आहे. ठीक आहे, चला बघू आपण की काय असेल. N M M S एक्झामचा पॅटर्न तुम्हाला सगळ्यांना माहितीच असणार है ना. अजूनपर्यंत फॉर्म आलेले नाही आहे. डिसेंबर आणि डिसेंबर मध्ये एक्झाम असण्याचे चान्सेस आहेत महाराष्ट्राचे. ठीक आहे, आता काय पॅटर्न असतो, दोन पेपर असतात, एक मॅट दुसरा एक सॅट. ठीक आहे, आता दोन्ही पेपर मध्ये काय असते, नव्वद नव्वद मिनिटं दिलेले असतात. या पेपर मध्ये नव्वद क्वेश्चन नव्वद मिनिट, या पेपर मध्ये पण नव्वद क्वेश्चन आणि नव्वद मिनिट. आणि मॅट म्हणजे काय, मेंटल ॲबिलिटी टेस्ट, नावावरूनच कळतं की लॉजिकल क्वेश्चन्स असणार आहेत. ठीक आहे, तीन टाईपचे असतात, एक इंग्लिश कंपल्सरीली असते, एक आपली सब्जेक्ट असते आणि दुसरं काय असते, मेंटल ॲबिलिटी क्वेश्चन म्हणजे लॉजिकल क्वेश्चन. ठीक आहे, या सगळ्यांचा मिळून नाईन्टी क्वेश्चन नाईन्टी मिनिट. ठीक आहे, त्यानंतर सॅट स्कॉलस्टिक ॲप्टिट्यूड टेस्ट, हे तुमच्या स्कॉलस्टिक याच्यासाठी नाव दिलेलं आहे की आपल्या शालेय स्कॉलर स्कूल स्कूल सिलेबसवर डिपेंड हे क्वेश्चन्स असतात. तर कोणते कोणते असतात, सायन्स, सोशल सायन्स आणि मॅथ्स. सोशल सायन्स म्हणजे काय, हिस्ट्री, जॉग्राफी. सायन्स म्हणजे आपलं विज्ञान आणि हे मॅथ्स. या सगळ्यांवर मिळून नव्वद क्वेश्चन नव्वद मिनिट. आणि असे काय तर क्लास सेव्हन आणि क्लास एट दोन्हीचे मिळून हे क्वेश्चन्स असतात. ठीक आहे, हे तर जनरल असतात. तर तुम्हाला ज्या टिप्स आहेत त्या या आहेत की मी तुम्हाला एक व्हिडिओ सांगितला होता याच आत्ताच लास्ट वीक मध्ये वगैरे मी थ्री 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 वाला एक व्हिडिओ सांगितला होता की जी गोष्ट तुम्ही आज शिकले ती तुम्हाला तीन दिवसांनी रिवाइज करायची आहे. ठीक आहे, ठीक आहे, आणि त्यानंतर तीन आठवड्यांनी रिवाइज करायची आहे, त्यानंतर तीन महिन्यांनी रिवाइज करायची आहे. दिवस, आठवडे आणि महिना. जर कधी पण सायंटिस्टनी पण ही गोष्ट सांगितलेली आहे की बहात्तर तास आपली रिटेनिंग कॅपॅसिटी आहे. रिटेनिंग कॅपॅसिटी म्हणजे काय असते, लॉंग टर्म लक्षात राहण्याची जी आपली कॅपॅसिटी आहे ती फक्त किती आहे, बहात्तर तास. तर जर आपण त्या बहात्तर तासाच्या आतमध्ये पहिली रिव्हिजन केली, म्हणजे जर मी तुम्हाला आज एखादा आपल्या बॅचमध्ये एखादा मी टॉपिक शिकवत आहे, तुम्ही जर जाऊन तो तीन दिवसांनी रिवाइज करत आहे तर काय होणार की तुम्हाला थोडाफार लवकर आठवणार. आणि तीन आठवड्यांनी <clears throat> ते सेम गोष्ट केल्यावर तुम्हाला अजून जास्त चांगल्या प्रकारे ती गोष्ट लक्षात राहणार. पण जर तुम्हाला ती पूर्ण लॉंग टर्म, ते म्हणतात ना की कोणाकोणाला एक वेळा वाचल्यावर जन्मभर लक्षात राहते, तसं राहत नाही. ते लोक काय करतात, ते असं थोडं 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 करत राहतात. आणि तिसऱ्या महिन्यात जेव्हा तुम्ही ती रिव्हिजन कराल, तुम्हाला ती गोष्ट जन्मात विसरणार नाही, ही गॅरंटी आहे. मी त्या व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला हीच गोष्ट सांगितली आणि ज्यांनी कोणी फॉलो केले असणार त्यांना हा एक्सपिरियन्स आला असणार, बरोबर आहे. मग काय करायचं आहे, ही गोष्ट फॉलो करायची आहे. करायचं काय आहे आपल्याला, रोज आपल्याला सगळ्यात पहिले टिप्स मध्ये हे करायचं की पीवायक्यू अनालिसिस करायचं. पीवायक्यू अनालिसिस म्हणजे लास्ट इयर्स मध्ये जेवढे पण प्रश्न विचारले बस तेवढे सारखे त्यांची काय करायची आहे, प्रॅक्टिस करायची आहे बस. आणि जसंही ह्या अभ्यास करून झाला तुम्हाला टेस्ट सिरीज द्यायची, म्हणजे तुम्हाला इन जनरल फक्त क्वेश्चन सॉल्व्ह करायचे आहे. रिव्हिजन सगळ्यात इम्पॉर्टंट आहे, ठीक आहे. प्रॅक्टिस किंवा रिव्हिजन, मला इथे रिव्हिजनच लिहायचं कारण की पीवायक्यू अनालिसिस मध्येच ऑलरेडी प्रॅक्टिस होऊन जात आहे. तुम्ही पीवायक्यू अनालिसिस म्हणजे फक्त बघणार नाही आहे, या तिन्ही गोष्टींमध्ये तुम्हाला पेन हातात घ्यायचा आहे. पीवायक्यू हातात, पीवायक्यू हँडल करताना, डोळ्याखालून जाताना तुम्हाला पेन हातात घ्यायचा आहे. जे प्रोसेस त्यांनी दिलेली आहे तुम्हाला स्वतः सॉल्व्ह करून बघायची आहे. त्यानंतर रिव्हिजन तर तुम्हाला ऑफकोर्स करायचं आहे आणि टेस्ट सिरीज पण. मग जसं पण तुमचं रिव्हिजन झालं तुम्हाला काय करायचं आहे, टेस्ट सिरीज द्यायचं आहे. या तीन स्टेप फॉलो करा, तुमचं N M M S जे साठ हजार रुपये आहेत तुमचे ते कुठे जाणार नाही, ते तुमच्या नावाचेच बुक होऊन जाणार, याची गॅरंटी आहे. तुम्ही फक्त एक वेळा फॉलो करून बघा या प्रोसेसला, ठीक आहे. मी परत परत सांगत आहे, तीन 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 हा फॉर्म्युला सायंटिस्ट रिकमेंडेड आहे. बहात्तर घंटे बहात्तर तास रिटेनिंग कॅपॅसिटी असते, ठीक आहे. काहीही लागल्यास तुम्हाला नंबरवर कॉल करायचा आहे. एवढी इन्फॉर्मेशन मी दिलेली आहे, तुम्हाला अजून काहीही जर इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तुम्ही या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता, eight zero one zero four five double seven six zero, ठीक आहे. या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि माहिती विचारू शकता किंवा बॅच पण जॉईन करू शकता, ठीक आहे. सर्वांच्यासाठी हा एकच नंबर आहे. असा हा माहितीपूर्ण व्हिडिओ होता आज. तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. Thank you so much.